मी आज निघाले होते गावामध्ये आणि जाता जाता वाटेतच आमच्या गाडीचं पेट्रोल संपलं. मग गाडी तिथेच लावली आणि दुसऱ्या गाडीने गावात आलो. माझ्यासोबत तर असं बऱ्याच वेळा झालंय, म्हणजे कार्यक्रमाच्या दिवशीच माझ्या लक्षात येतं की मी नेसणाऱ्या साडीला एकतर ब्लाउजच शिवला नाहीये, त्याचं पिको फॉलच केलं नाहीये किंवा त्याचा मॅचिंग पेटीकोटच नाहीये. तसंच आजच्या साडीला पेटीकोट नव्हता, मग मॅचिंग पेटीकोट घेतला. आम्ही जाणार होतो एका लहान मुलाच्या birthday ला आणि त्याला घोडे खूप आवडतात, म्हणून म्हटलं मग खेळण्यातला का होईना पण एक घोडा गिफ्ट करावा, म्हणून हा घोडा घेतला. संध्याकाळी आवरून आलो birthday च्या ठिकाणी आणि मला ही साडी कशी दिसतीये कमेंटमध्ये नक्की सांगा. कोणाकोणाला किती हौस असते ना, म्हणजे लहान मुलाचा birthday होता तरी टेडी, डीजे, फटाके असं भरपूर काही होतं. थोड्या वेळाने केक वगैरे कट करून मस्त birthday चं celebration केलं, भरपूर फोटोज क्लिक केले, जेवण केलं आणि घरी रिटर्न येऊन बघते तर काय, आमच्या सासूबाईंनी दूध birthday ला जाताना तापायला ठेवलेलं. आम्ही birthday करून तीन तासाने रिटर्न आलो तरी ते दूध तापतच होतं. सगळं दूध जळून घरामध्ये पूर्ण धूर झालेला.